तोंड दिले लोकाला बोलतील.
तर बोलतील आपले काही पण बोलतील.
ते बोलतात ना, मारणाऱ्याची काठी पकडवते पण बोलणाऱ्याचं तोंड नाही पकडू शकत आपण.
तोंड नाही कोण पकडू शकत.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आहे वेदांतचा Birthday. वेदांत आज 3 वर्ष कंप्लीट झाले.
पूर्ण कंप्लीट झालं.
काय बोलायचं तुम्हाला?
छान बा, त्याचा आजोबा छान Birthday करतोय.
वा वा वा, म्हणजे आम्ही काहीच नाही करत असं.
नाही, तू पण करतो, पण बाबा मोठा ना घरातला.
ओ my cats, बर्थडेची तयारी जोरात चालू आहे एकदम.
जोरात चालू आहे.
तुम्ही <laughs> बलूनवाले आलेत ना, डेकोरेशन.
बलूनवाले आले, बलून डेकोरेशनवाले आले, डेकोरेशन होत आहे.
हा. कायदेशीर या टायमाला फुल.
हा मग.
पण आहे, मी काय बोलतोय, आजकाल तुम्ही काय फंक्शनला काय जास्त म्हणजे डान्स वगैरे करून आपला जोश दाखवत नाही, काय बात आहे?
माझा हात दुखतोय ना, कुठे हात माझा वरती होत नाही, काय करू?
मग आज पण तुमचा हात दुखणार आहे?
या आज नाचेन थोडंफार थोडंफार.
हा, आज थोडाफार आई नाचणार आहेत, खूप छान असा डान्स करणार आहेत आई. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तोपर्यंत आपण बर्थडेची तयारी करू. काय ते खूप एफर्ट लावताय डेकोरेशनसाठी.
बरोबर, हां बरोबर.
काय बोलताय, काय तयारी केली आहे तुम्ही वेदांतच्या बर्थडेसाठी? म्हणजे नियोजन काय आहे?
खूप तयारी केली. हे काय बोलतात ते,
जाऊ दे, उद्या बोला. पण मला असं बोलायचं आहे, खूप सारे पाहुणे येणार आहेत आज आपल्या घरी आणि खूप घर भरणार आहे आपल्या आज पाहुण्यांनी.
हां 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 हां. पण निया वगैरे येणार आहे की नाही?
नेहाला कॉल केला होता, पण ती बोलली की तुझं अंग वगैरे दुखतंय आणि काय बोलतात त्याला.
हां. पण तुम्ही लोक तर गेलेलात ना तिच्या मुलाच्या बड्डेला?
हा, आम्ही गेलो होतो.
मग
तर असं नाही की आपण गेलो तर ते आले पाहिजे. काय प्रॉब्लेम असेल, काय असेल, XYZ.
मग प्रतिभा काय काय झालेलं आहे का दोघींचं बचाव?
अहो काय नाही सीन, काय नाही. प्रतिभाचं पण काय एवढं हे नाही आहे. असा सीन झाला की तिला केक कट करायचा होता तिच्या 100K सेलिब्रेशनचा, बरोबर ना?
हां हां
तर विषय असा झाला, तर ती मला बोलवती, संजू इधर आना केक काटने को, संजू इधर आना. तर प्रतिभा तिला बोलली, अरे तुझा नवरा आहे ना, तर तू तुझ्या नवऱ्याला सांग, म्हणजे त्या नवऱ्याला पहिला केक भरव किंवा केक कट कर, नंतर संजोगला बोलव.
हां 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 हां
असं ह्यावरून थोडंसं म्हणजे प्रतिभा तिला रोडली बोलली थोडीशी.
हां. बोलली तिला.
हां, तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की तिला राग आला असेल. कोणाला?
हं.
त्या नेहाला.
नेहाला.
हां, तर मग प्रतिभाने तिला कॉल केला नेहाला की अरे तू वेदांत के Birthday में आ रही है क्या नहीं?
हां हां
तर ती बोलली, अरे प्रतिभा मेरा मतलब बदन बहुत दर्द कर रहा है, तो मेरे को नहीं जमेगा आने को. तर मग प्रतिभा तिला बोलली की तू मेरे बात से गुस्सा नाही हुई ना? कारण की सगळ्यांसमोर कसं ती मला जास्त हे करत होती ना, संजू आ संजू आ.
हां हां बोलली. हां हां हां.
तर प्रतिभाला थोडं ते, हां, थोडंसं म्हणजे तिला वाईट वाटलं की ही का ह्याला म्हणजे
खटाकलं जरा. हां. तिचा नवरा असून माझ्या नवऱ्याला सारखं बोलते.
<laughs> म्हणजे एक बाईची जात आहे शेवटी, काय ते लोक विचार करतातच.
हां हां हां
तर ते नेहाला असं वाईट वाटलं असेल ना ती गोष्ट. मग प्रतिभाने समोरून कॉल केला की नेहा तू Birthday में नहीं आ रही है? तर ती बोलली मेरा बदन दुख रहा है इसलिए नहीं आ रही. मग तिला वाटलं राग बिग आला का काय, म्हणून प्रतिभाने तिला आवर्जून कॉल केला त्या गोष्टीसाठी की भाई मेरे बात का बुरा लगा तो सॉरी है नेहा, मैं तो ऐसे ही थोडीशी मतलब भडक गई थी.
हां हां.
तर तुम्हाला काय वाटतं त्या विषयावरून?
नाही, बरोबर बोलली ती पण. तुझा त्या नवरा असून मग तुला साकारतं, तुला पण नाही तिने बोलावं.
हां,
कोणालाही राग येईल असं.
नाही पण खूप जणांचा असा गैरसमज झाला की प्रतिभाला खूप ॲटिट्यूड आहे, खूप घमंड आहे.
ॲटिट्यूड नाही आहे तिला, ॲटिट्यूड नाही तिला.
असं थोडी तुम्ही बोलून थोडी चालणार, तुमची सून आहे तर तुम्ही असंच बोलणार ना, असं नाही.
हा, नाही नाही. अरे नाही बघ, सून कोणी पण, माझी संध्या असू दे किंवा ती असू दे, कोणी कोणी असू दे, एवढं म्हणजे घमेंडी नाही आहे.
हा बरोबर.
घमेंड.
नाही ते तर आहे आई. बघा आता तुम्ही प्रतिभाशी बोलता, बसता, उठता म्हणून तुम्हाला माहिती आहे, पण व्हिडिओमध्ये जे चाललंय,
हा, पण तिला माहिती नाही ना, तिला त्या लोकांना वाटत असेल ती घमेंडी आहे, पण ती घमेंडी नाही आहे.
हा आपण आता बोलतो आपल्या बरोबर असते म्हणून आपल्याला वाटतं ना.
हा.
आता व्हिडिओमध्ये ते आपण दाखवतो, जी गोष्ट दिसते ते लोक बोलणारच, बरोबर ना? तर त्याच्याविषयी आपल्याला काय नाही.
लोकांना बोलायला काय, लोकांना कमेंट करायला काय, लोक काय पण बोलतील.
नाही नाही असं नाही.
हं.
तर बाकी सगळं नियोजन झालेलं आहे का?
हा, झाले सगळं.
हा, तुम्ही काय बनवलंय?
सगळं झालं. चिकन बनवलंय.
ओ my gets, चिकनचा रस्सा कडक.
कडक मसालादार.
आईचा फक्त एक प्लस पॉइंट आहे, ज्यांना त्यांना तिखट आवडतं, पण आम्हाला तिखट कमी आवडतं थोडंसं.
हम्म.
आणि आई जो रस्सा बनवते, चिकनचा बोला मटनचा बोला, ते एकदम कडक, एकदम स्पायसी, एकदम कडक तिखट बनवते.
हम्म.
तर आपल्याला तिखट जास्त आवडत नाही म्हणून तुम्ही जास्त तिखट बनवलंय का?
नाही नाही, तिखट नाही बनवलाय.
हा तेच बोलतोय.
हलका बनवलाय.
आई काय तिकडे एकदम फुल पॅटर्न मध्ये चाय बी पिते. काय ग, ये इथे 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 लेखी इथे ये. आपली बसले आपल्या आरामात चाय बी पीत. काय आलं? इथे इकडे ये, मध्ये ये, हो ये मध्ये ये.
बसा.
हा बोल, काय बोलते बाकी, तब्येत पाणी कशी आहे तुझी?
आहे ठीक.
तुझा काय कार्यक्रम असेल, कुठला प्रोग्राम असेल, त्याच्या 2 दिवस अगोदर तुझी तब्येत अशीच ढूस होऊन जाते.
काय करू आता, ते काय आपल्या हातात आहे काय ढूस होते ती.
हा, ते तर आहे. तर काय म्हणणं आहे तुझं, आता खूप सारे पाहुणे वगैरे येतील तर रेडी आहेस तू?
येऊ देत ना. अरे एकदम रेडी होईल मी तर, एकदम रेडी होईल.
हा, ओ my cats.
मग आपल्या घरात प्रोग्राम आहे आणि आपण असं एकदम झुरून
आणि
झोपून राहायचं, असं गपचूप, माझं दुखतंय माझं दुखतंय करत राहायचं पोरं.
राहायचं बरं नाही वाटत ना. मग मग आता माझ्या नातूचा Birthday आहे म्हणजे मी खुशच असणार ना. बोल.
मग काय डान्स बिन्स होणार आहे का नाही? कारण Birthday बिड्डेला आपल्या घरी डान्स असायचा पहिल्यासारखा तर आता होत नाही.
अरे होईल होईल, काय तब्येत पण थोडी बरी नसते काय. त्या माझ्या नातवाचा Birthday म्हणजे मी धमाल करणार.
ओ हो, ऐकायला मागत आहे तू तर आई.
मग
काय ते न्याय नाही येते आई, नाही येते.
नाही येत का रे?
ती बोलते मला तब्येत ठीक नाही म्हणून मला नाही येते.
ओके जाऊन दे, का जबरदस्ती नाही आपल्याला.
हा ते तर आहे, जबरदस्ती ती तब्येत ठीक नाही म्हणून ती प्रतिभाने तिला आवर्जून कॉल केला या गोष्टीसाठी की अरे नेहा Birthday में आ.
हां पण हां हां
तेव्हा तिने प्रतिभाला सांगितलं मेरी तब्येत ठीक नाही है तो मैं नहीं आ सकती है. तर प्रतिभाला वाटलं की नेहाला राग आला. ती बोलली ना नेहाला, प्रतिभा नाही काय बोलली की
हां हां हां. नाही नाही नाही, तिला राग नाही येत, नेहाला राग नाही येत.
हा ते तर तेच मग प्रतिभा तिला सॉरी बोलली की सॉरी तेरे को गुस्सा आया रहेगा क्योंकि मैं क्या थोड़ी अनकंफर्टेबल हुई थी कि तू बार बार मेरे पति को आवाज़ दे रही थी, सब लोग थे उधर, तेरा हस्बैंड था उधर, तो तू उसको बुला केक काटने को, बाद में उसको बोला की बाबा चल केक खा.
हाँ हाँ हाँ, बरोबर आहे. मग त्या नवऱ्याला पण बरं नाही वाटणार ना की घडी घडी संजू को बोला ती संजू को बोला, मैं सामने तो मेरे को नहीं इधर.
नाही पण तिचा नवरा तर फ्रँक आहे, तिच्या नवऱ्याच्या मनात असं काय नाही,
हा तिचा नवरा ते तर आहे, तिचा नवरा एकदम फ्रँकी
अरे,
पण प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो.
आहे.
स्वभाव वेगळा असतो.
हा मग तेच ना,
बरोबर नाही?
मग
त्याच्या मनात असं म्हणजे काही घेण्या मनात नाही, म्हणजे एवढंच असं म्हणजे प्रतिभाला की तू सारखी माझ्या नवऱ्याला कशाला बोललीस, तुझा नवरा आहे, तुझ्या नवऱ्याला पण बोलव.
हा,
पण
तर खूप सारे लोक प्रतिभाला लय ट्रोल केले की प्रतिभा चट खाते, प्रतिभा आकडते, लय घमंड आहे, हे आहे, बापरे.
नाही नाही, आकडते काय
ते
ठीक आहे,
लोक बोलू
बोलणाऱ्याला बोलून दे, पण आपल्या घरात कशी राहते आणि बाहेर कशी राहते ते आपल्याला माहिती आहे.
हा ते तर आहे, बरोबर.
ज्या बघ तोंड दिले लोकाला बोलतील, ते बोलतात ना, मारणाऱ्याची काठी पकडवते पण बोलणाऱ्याचं तोंड नाही पकडू शकत आपण.
तर बोलतील आपले, काही पण बोलतील. तोंड नाही कोण पकडू शकत.
तसं आहे.
कुठून शिकले एवढे मोठे मोठे डायलॉग आहे तू?
कुठून शिकले म्हणजे?
मग
अरे काय बोलायची करतो टाकली आणि ठेवतोच मोकळी.
<laughs> आता ही जी आईने जी ही म्हण बोलली ना, बोलायची टाकली आणि मोकली, ते तुम्ही तुमच्या घरी आजी वगैरे कोण असेल, काय बोलताय ते जर बघत असेल त्यांना ही,
हो.
आजच लोक बोलतात, आजच लोक.
हा त्यांनाच ही म्हण कळणार आहे.
मग होय, लय लाखो लाखोची मन माझी आई बोलायची.
काय हा मामाची आई ना.
हा.
तर मित्रांनो आम्ही कल्याणला गेलो होतो. कोण आले आता बघा जरा. तर मित्रांनो आपले नाना आलेत, मोठे काका. काय बोलताय नाना, कसे आहेत?
काय सगळ्यांच्या आशीर्वाद चांगलंच आहे. मी देवाच्या आशीर्वाद, अरे देवांचा आशीर्वाद पहिला असतो, काय नाही.
ओ my God, तुमचा आशीर्वाद राहू द्या. मोठ्यांचा आशीर्वाद कधी पण, मोठ्यांचा आशीर्वाद कधी पण घ्यायचा असतो. आणि विषय असा आहे की मी आई बरोबर ब्लॉग बनवत होतो, व्हिडिओ बनवत होतो. पप्पांच्या आईचं नाव घेतलं आणि लगेच बेल वाजली.
वाजली.
ही गोष्ट आली म्हणून तिथे विषय स्टॉप केलाय. तर मला हेच सांगायचं होतं की आम्ही गेलो होतो पप्पाच्या आईला बघायला.
गेला होता.
हां, म्हणजे हे नाना माझ्या पप्पांचे सगळ्यात मोठे भाऊ, त्याच्यानंतर पप्पा आणि त्याच्यानंतर छोटे भाऊ.
येस.
म्हणजे तिकडे पप्पांची आई आहे आमची. तर तिकडे पप्पांच्या आईला बघायला गेलो होतो आम्ही. खूप छान अशी आईची स्माईल एकदम कडक तशीच तशीच आहे. फक्त एवढंच की कमरेने थोडंसं हैराण झाले आहे.
कमरेने जरा हे झालं, दुसरं
जसं आईला माझ्या झालेलं कमरेला ना, तसं पप्पांच्या आईला पण हैराण झाले कमरेने.
कमरेला झालं, दुसरं काही नाही.
बाकी एकदम आवाज बिवाज एकदम ठणठणीत आहे, एकदम कडकमध्ये एकदम.
सगळं सेम सेम सेम.
आपण त्या टायमाला पोचलो म्हणजे 81 वर्षाची आता आई, हा 82 वर्षाची आहे
82, 82.
81.
पप्पांची आई. तर दात वगैरे सगळे एकदम कट टू कट आहे तसेच आहे. आणि आमचे चालले दात इकडून तिकडून वाकडे तिकडे होऊन पडले पण. काय हो नाना?
हे काय दाढ दुखते, गोळ्या आणल्या झाल्याच्या. काय सांगायचं आता, काय आमचं झाले बघा, गोळ्या खातोय आता, तरी पण एवढा
अहो नाना काय तुम्ही, वा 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 वा. पण खूप छान वाटलं पप्पांच्या आईला बघून खूप टायमानंतर. काय इथे गणपतीला वगैरे नाही आली कारण की तब्येत थोडीशी डाऊन आहे म्हणून येणं जाणं जमलं नसतं.
बरं झालं पोरा गेलास, बरं झालं, कारण तिची तब्येत खराब होती. काय झालं
हाल खाली फुकट कशाला, तर त्याच्यामुळे. आणि फायनली सुजल पण आलेला आहे. सुजल काय बोलतो भाई, कसं आहेस?
काय नाही, मस्त तुझ्या आशीर्वादाने.
वा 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 वा, माझ्या आशीर्वादाने मस्त, व्हेरी गुड.
संजय बाबांनी मला उल्लू बनवलं. त्याला मी एवढं विचारलं की काय डेकोरेशन काय करायचं, बोलतो बाबांनी क्रॅक पट्ट्या आणल्या त्या लावायच्या, आणि घरी येऊन बघतो तर एवढा मोठा फुलांचा शेड वगैरे लावून ठेवलाय.
तुम्ही बघू शकता फुग्यांचे सेट तर तुम्हाला दिसतच असेल हे बघा.
वा, काय सरप्राईज आहे. चालू आहे ना व्हिडिओ?
हा चालू आहे. मगाशी असा व्हिडिओ करता करता डिलीट झाला, मला पुन्हा बनवायला लागला व्हिडिओ.
चालू आहे.
प्रतिभाचा तिथं मेकअप वगैरे चालू आहे. दोन दोन मेकअप आर्टिस्ट आलेले आहे प्रतिभाला सजवायला.
अरे वा,
हा, आणि पूर्ण धुम्मा होणार आहे मस्त एकदम कडक मध्ये. तुम्ही बाल्कनी मी तुम्हाला दाखवतो, पहिला सजवलेली नाही दाखवणार, पण त्या बाल्कनीमध्ये आपला शो होणार आहे. आणि बाल्कनीच्या पाठीमागे जे आहे ह्याच्या मागे ते मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण ते Birthday च्या सेलिब्रेशनच्या दिवशीच दाखवणार आहे. मस्त एकदम कडकमध्ये. इथे बॅनर बिनर वेदांचा तुम्ही बघू शकता. पप्पांनी या सगळ्या गोष्टी डेकोरेशनचा खर्च पप्पांनी केलेला आहे. काय बोलता पप्पा तुम्ही, या वर्षी तुम्ही खर्च केलात, काय बात आहे?
काय बोलू?
म्हणजे आवर्जून लक्ष दिलंय. अँड टायमाला सुजल असतो म्हणजे प्रत्येक वेळीला, पण या टायमाला सुजलचं कॉलेज वगैरे म्हणून आम्ही त्याला जास्त डिस्टर्ब करत नाहीये, 12वीचं आहे म्हणून.
बरोबर, येस. पण मी तरी संजय मामाला फोन केलेला.
तर सुजलने आता जस्ट फोन केला होता 5:30 5:15च्या दरम्यान की
येस, हा, तेव्हा की संजय काय तयारी करणार आहे, डेकोरेशन करणार आहे की नाही, आणू काय सामान? तर संजय बोलतो मला की नाही, क्रॅक पट्ट्या लावणारच, बाबांनी आणल्यात. मी आणि बोललो आणि घरी आलो डायरेक्ट सरप्राईज, बापरे एवढा मोठा.
सरप्राईज तुम्ही बघू शकता वेदांचा फोटो.
<laughs>
हा, कडकमध्ये अजून बरोबर दिसत नाही फोटो ते.
स्ट्रॉंग.
मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.